अधिवेशनामध्ये अनेक वेळा माझ्या एम I D सीचा मुद्दा मी मांडला. मंत्र्यांनी आश्वासन दिलं, शब्द दिला, पण हे सरकार तो शब्द ऐकत नाही, मंत्री ते ऐकत नाहीत. म्हणून शेवटी हा अधिकार हा गव्हर्नर साहेबांचा असतो की सरकार जर चुकीच्या पद्धतीने वागत असेल तर त्यात लक्ष घालायचा. प्रशासकीय अधिकारी तिथं आहेत, ते खूप चुकीच्या पद्धतीने काही गोष्टी तिथं करत आहेत. ड्रग्जचा वापर त्या युनिव्हर्सिटीमध्ये वापरलेला आहे. जे काही पैशाचं नियोजन आहे ते योग्य पद्धतीने होत नाही. युवांचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न, पेपर फुटीचे प्रश्न अशा अनेक विषयांवर सकारात्मक चर्चा ही गव्हर्नर साहेबांबरोबर झाले. त्यांना भेटण्याचं कारण काही विषय माझ्या मतदारसंघातले होते जे त्यांच्या अंतर्गत येतात आणि काही विषय हे महाराष्ट्राच्या हिताचे होते. त्यातले काही विषय आम्ही आपल्याला सांगतो. केंद्र सरकारने जो पेपर फुटीचा कायदा केला तो राज्यात यावा यासाठी आम्ही सगळेजण गेले अनेक वर्ष प्रयत्न करत आहोत. उत्तराखंडमध्ये तिथं असणारे जे गव्हर्नर आहेत त्यांनी स्वतःहून पुढाकार घेऊन तसा कायदा उत्तराखंडमध्ये केला. त्याच धर्तीवर या अधिवेशनामध्ये गव्हर्नर साहेबांनीच पुढाकार आता कुठेतरी घेतला पाहिजे, नाहीतर राज्य सरकारला आदेश दिले पाहिजे पेपर फुटीवर कायदा लवकरात लवकर करण्यासाठी. ही विनंती आदरणीय गव्हर्नर साहेबांना तिथं केली. त्याच्याचबरोबर तुम्ही जर बघितलं असेल तर गव्हर साहेब गव्हर्नर साहेबांचं जे गेलं भाषण होतं त्या भाषणामध्ये तिथं विविध महामंडळ हे करावीत असे आदेश त्यांनी राज्य सरकारला दिले होते, ज्याच्यामध्ये विविध समाज निहाय हे महामंडळ तिथं शासनाने करावे असं सांगितलं खरं, पण शासनाने ते महामंडळ केली पण त्याला फक्त पाच कोटीचा निधी गेल्या अधिवेशनामध्ये दिला, पण तिथं कुठेही मनुष्यबळ दिलं गेलं नव्हतं. त्यामुळे हे जे सर्व जे महामंडळ आहे ज्याच्यामध्ये शामराव पेचे आर्थिक विकास महामंडळ, जगत ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास मंडळ, संत काशीबा गुरव युवा मंडळ, संत सेनाजी महाराज, पैलवान कैलासवासी मारुती चव्हाण वडार महामंडळ, राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ असे सर्व महामंडळ आहेत. राज्य सरकार धूळफेक तिथं करतंय. दोनशे कोटी कमीत कमी निधी या प्रत्येक महामंडळाला या अधिवेशनामध्ये देण्याला या सरकारला भाग पाडावं असं तिथं आदरणीय गव्हर्नर साहेबांना सांगितलं. त्याच्याचबरोबर अधिवेशनामध्ये अनेक वेळा माझ्या एम I D सीचा मुद्दा मी मांडला. मंत्र्यांनी आश्वासन दिलं, शब्द दिला, पण हे सरकार तो शब्द ऐकत नाही, मंत्री ते ऐकत नाहीत. म्हणून शेवटी हा अधिकार हा गव्हर्नर साहेबांचा असतो की सरकार जर चुकीच्या पद्धतीने वागत असेल तर त्यात लक्ष घालायचा. त्यामुळे हाही मुद्दा आदरणीय गव्हर् साहेबां गव्हर्नर साहेबांना देऊन उदय सामंत साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना आदेश द्यावेत की ज्या पद्धतीने अधिवेशनामध्ये शब्द दिला तसा शब्द मंत्री महोदयांनी माझ्या मतदारसंघातल्या एम I D सीच्या बाबतीत ऐकावा. त्याच्याचबरोबर सावित्रीबाई महात्मा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ रिक्त पदं आणि इतरही जे सर्व भ्रष्टाचार आणि इतर मुद्दे आहेत त्याबद्दलची चर्चा, मी तिथं सदस्य आहे, पण सदस्य असताना सुद्धा मी अनेक वेळा मुद्दे मांडले असताना तिथं जे मॅनेजमेंट काउन्सिल आहे, नाही तर व्ही सी ऐकतात, व्ही सी चांगले आहेत, पण इतर जे सर्व प्रशासकीय अधिकारी तिथं आहेत ते खूप चुकीच्या पद्धतीने काही गोष्टी तिथं करत आहेत. ड्रग्सचा वापर त्या युनिव्हर्सिटीमध्ये वापरलेला आहे. जे काही पैशाचं नियोजन आहे ते योग्य पद्धतीने होत नाही. साठ टक्केपेक्षा जास्त तिथं जे जागा आहेत त्या सगळ्या भरतीच्या बाकी आहेत. त्याच्याचबरोबर मराठीच्या प्रोफेसरला इंग्लिश शिकवावं लागतं. अशी परिस्थिती ही या जगात नाही तर या देशामध्ये अतिशय नावाजलेली युनिव्हर्सिटी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी तशी ती परिस्थिती आहे. त्यामुळे आपण प्रमुख म्हणून त्याच्यामध्ये लक्ष द्यावं आणि त्याच्याचबरोबर माझ्या मतदारसंघातला जो शेतीच्या पाण्याचा मुद्दा आहे जो एम डब्ल्यू आर आरच्या अंतर्गत येतो आणि त्याचे प्रमुख हे गव्हर्नर साहेब आहेत, तसा हे सगळे मुद्दे आदरणीय गव्हर्नर साहेबांबरोबर त्यांच्यासमोर घेतले, चर्चा झाली. युवांचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न, पेपर फुटीचे प्रश्न अशा अनेक विषयांवर सकारात्मक चर्चा ही गव्हर्नर साहेबांबरोबर झाले आणि आम्ही सरकारला नक्कीच सांगू, सरकारशी तिथं बोलू आणि जेव्हा तिथं आम्ही येऊ तेव्हा सामान्य लोकांच्या वतीने हे सर्व मुद्दे आम्ही मांडू असं आश्वासित त्यांनी आम्हा सगळ्यांना तिथं केलेलं आहे. त्यांच्या मनापासून मी आभार व्यक्त करतो.